श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आहे अष्टमी आणि आमची अष्टमीची पूजा झालेली आहे. चला तर मग मी आज करणार आहे देवीला कुमकुमार्चन. तर कसं करते दाखवते. आता मला तर इथं हात म्हणजे कुमकुम कुंकू देवीला अर्पण करायला खूप लांब पडतंय, तरी पण तुम तुमच्यासोबत थोडंसं शेअर करते मी कसं करते ते. आणि असे म्हणतात की आज अष्टमीच्या दिवशी कुं कुमकुमार्चन केलेलं खूप चांगलं असतं. आणि खरं सांगू का, जे देवीच्या ह्याच्यावर कुंकू आपण अर्पण करतो ना कुमकुमार्चन मंत्राने, त्याच्यामध्ये अष्टभुजा देवीचे अवतार उतरतात. त्यामुळं आजच्या दिवशी कुमकुमार्चन हे करा करायलाच पाहिजे. आणि त्या कुंकवात इतकी ताकद असते की भयानक. आपल्याला वर्षभर, आयुष्यभर म्हणजे आता वर्षभर तरी आपलं रक्षण देवी करते, अष्टभुजा देवी करते. आपल्यावर कोणतंही संकट येऊ देत नाही. ते कुंकू आपण रोज वापरायचं आहे. फक्त कुमकुमार्चनचं जे कुंकू असतं ना ते नाही का देवाला परत वापरायचं नाही. फक्त आपण कपाळी लावू शकतो, भांगात भरू शकतो, कुठंही महत्त्वाच्या कामाला जायचं असेल तर तिथं लावून जाऊ शकतो. ज्यांचे लग्न वगैरे जमत नाहीत त्यांनासुद्धा लावू शकतात. पाहुणे वगैरे पाहायला आल्याच्या नंतर कोर्ट कचेरीच्या कामाला जाताना लावून जाऊ शकतात. तुमचे काम होतात, शंभर टक्के होतात. चला तर मग त्यामुळं अष्ट आ अष्टमीच्या दिवशी हे कुमकुमार्चन करायलाच पाहिजे. आता आज पण करणार आहे आणि उद्या नवमी नवमीला पण करणार आहे. चला करते. मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. श्री रेणुका माता की जय. श्री रेणुका देवी नमः. श्री रेणुका देवी नमः. तर बघा, होम झाल्याच्या नंतर धान जे असते ना, असं असं होतंय, पलटी खातंय, असं उलटल्या जातंय धान, कारण होमातून देवी निघते ना. हे बघा. चला आता कुमकुमार्चन करू आपण. आता मी सर्व मंगल मांगल्ये म्हणते आणि नंतर रेणुका देवीचा मंत्र म्हणते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. रेणुका माता की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. श्री रेणुका देवी नमः. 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 श्री कुंकुमार्चन झालेलं आहे आणि हे कुंकुमार्चन केले. चला आता मी देवीची ओटी भरणार आहे. असे म्हणतात की अष्टमीच्या दिवशी देवीची ओटी पण भरली पाहिजे. खूप शुभ असतं आणि खूप चांगलं असतं आपल्यासाठी, आपल्या घराच्या समृद्धीसाठी खूप चांगलं असतं.
चला तर आता नारळ सध्याची मी साधी ओटी घेतलेला आहे बघा, एक पीस घेतलेली आहे, नारळ घेतलेला आहे, सुपारी घेतलेला आहे, नारळाची पूजा केलेली आहे आणि फूल घेतलेलं आहे. चला आता देवीला अर्पण करते आणि जी ओटी साडीची भरायची ना ती उद्या भरते नवमीच्या दिवशी. आता अशा पद्धतीनं ओटी भरलेली आहे, लाल पीस घेतलेला आहे आणि कुमकुमार्चन बघा असं केलेलं आहे. दिव्यामध्ये मस्त फूल तयार झालेलं आहे, अखंड दिवा आहे ना हे, आणि इथं लावलेला आहे तुपाचा. चला आता झालं कुमकुमार्चन करून मी चालले दांडिया खेळायला. मी खेळणार नाही कारण पाहायला जायचंय मला. म्हणलं चला अगोदर देवीची ओटी भरूया, कुमकुमार्चन करून घेऊया, मग थोडंसं जाऊया दांडियाच्या तिथं पाहणार आहे. आणि जर गेले गेले तर नक्की, नाही गेले तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेन आमच्या इथं दांडिया कशा होतात ते. चला तर मग कसं वाटलं कुमकुमार्चन नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. चला ह्या बोटानेच कुंकुमार्चन केलेलं आहे मी. आणि म्हणतात ना अंगठ्याने करू नये, तर अंगठा हे अंगठ्यानं चिमटी धरायला अंगठा घ्यावाच लागतो आणि ह्या बोटाचा याला समावेश झाला ना अंगठा चालतो. चला तर मग शुभरात्री सर्वांना, श्री गुरुदेव दत्त.